आणि खूप दिवसापासून मला विचारत होते सगळे, ताई तुझ्याकडे कुकर किती आहे? तर माझ्याकडे तीन कुकर आहे. तर सगळ्यात अगोदर दोन स्टीलचे आहे आणि एक ॲल्युमिनियमचा आहे. तर हा जो कुकर आहे ना,
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सव्वा दहा आणि हा व्हिडिओ उद्या येणार आहे. आज व्हिडिओ आला नाही कारण की मी लाईव्ह येणार होते आणि आराम पण केला नव्हता, खूप दिवस झाले होते. तर मी विचार केला चला एक दिवस ब्रेक घेते, पण त्याऐवजी ना आपण लाईव्ह जाऊया. आणि खूप दिवस झाले तुमच्यासोबत गप्पाच मारल्या नव्हत्या, तर छान गप्पासुद्धा होतील. आणि अकरा वाजताचा टाईम झाला, म्हणजे इथले अकरा तर आपल्या भारतामधले साडेतीन वाजतील दुपारचे. म्हणून मग कसं तो टाईम याच्यासाठी दिला का सगळ्यांची जेवणं वगैरे, घरातली कामं वगैरे सगळे आवरून झालेले असतील आणि सगळ्यांना निवांत वेळ मिळेल, म्हणून मग तो टाईम ठरवला आम्ही. आणि आत्ता वाजलेले आहे इथले सव्वा दहा आणि घरातलं तर सगळं आवरून झालं. परिवेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत, मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे, ते पण थोड्या वेळाने ना लाईव्हला जॉईंट होतील. कारण की मी जर एकटी लाईव्ह असते एकटी लाईव्हला असते ना तर भरपूर जण मनोजला विचारतात. तर मनोजला मी नेहमी सांगते लाईव्हला असले ना तर तुम्ही सोबत अस असायला पाहिजे आणि मग त्यांना पण गप्पा मारता येतात.
तर जस्ट लाईव्ह संपलं आणि खूप छान लाईव्ह झालं, इतक्या छान गप्पा मारल्या, एक तास कसा निघून गेला कळालंच नाही. आणि आता पटकन झटपट मी अशी शेवभाजी बनवते आणि संध्या संध्याकाळी एक वेगळी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार, त्याच्यासाठी खूप रिक्वेस्ट येत होती मला. आणि एक ताई तर कंटिन्यू तीच सांगत होते तू बनव बनव बनव, तर त्यांच्यासाठी स्पेशल मी ही रेसिपी सांगणार, पण ती संध्याकाळी असणार आहे आणि दिवसभराचं रुटीन तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता अगोदर स्वयंपाक करून घेते, बारा वाजलेले आहेत आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर खूप उशीर झाला जेवण करायला, एक वाजलेला आहे. मस्त शेवभाजी केलेली आहे, भात चपात्या, आणि आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बाकीच्या ज्या घरातल्या ज्या गोष्टी आहेत त्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला.
तर तुम्हाला काही किचन टिप्स द्यायच्या होत्या. तर नेहमी ना व म्हणजे वस्तू जागच्या जागी कशा राहतील आणि सगळ्याच वस्तू स्वच्छ कशा राहतील, तर मग मी स्वतः कसं माझं किचन मेंटेन ठेवते तर त्याबद्दल ना काही टिप्स देणार आहे. तर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी काय करते, रोज किंवा एक दिवस आड काय करते, असे डबे वगैरे पुसून घेते किंवा कोणत्या डब्याचं झाकण ओपन आहे किंवा काय काय वस्तू राहिलेल्या आहेत त्या बघत असते. आणि व वस्तू इकडे तिकडे कधी कधी काय होतं, आपण स्वयंपाक करतो आणि काय काय वस्तू घेतो तर ते घाईगडबडीमध्ये इथे तिथे ठेवल्या जातात किंवा आहे ना असं आपल्या हाताला काही लागलेलं असतं तेलकट, तर ते डब्यांना तसं लागलेलं असतं. तर मग मी आहे ना तसं आहे ना सगळं चेक करून आहे ना जागच्या जागी ना सगळं पुसून व्यवस्थित वस्तू ठेवत असते. तर त्यामुळे काय होतं, आपलं किचन पण मेंटेन असतं, परत डाग वगैरे असतात ते पण पुसले जातात, वस्तू पण जागच्या जागेनं ठेवलेल्या असतात. आणि मग काही असं कचरा वगैरे असला ना किंवा असं नाही का असं रॅप वगैरे किंवा एखादं कवर वगैरे असं पडलेलं असतं तर ते पण आपल्याला काढून ठेवता येतं. आणि त्यानंतर मग माझे जे किराणाचे डबे वगैरे आहेत ते पण आहे ना मी व्यवस्थित चेक करते का व्यवस्थित आहे का नाही, त्याच्या वरचे जे झाकणं आहे ते पण मी व्यवस्थित पुसून घेते. आणि ते मग नंतर मी जेव्हा किचन माझं पूर्ण आवरायला काढते ना तर मग जास्त ना माझा लोड येत नाही, म्हणजे मला जास्त लोड येत नाही त्या कामांचा, व्यवस्थित सगळ्या गोष्टी ऑलरेडी सेट असतात. मग असं आहे ना मी रोज करत असते किंवा मला रोज जर वेळ नाही मिळाला ना तर एक दिवस आड करत असते. खरंच खूप हेल्प होते आपलं किचन मेंटेन ठेवण्यासाठी. आणि त्याचबरोबर आहे ना ओव्हनचा पण आणि त्याचबरोबर ओव्हनचा पण खूप जास्त वापर होतो, परत मायक्रोवेव्हचा रोज वापर होतो आणि घाई गडबडीमध्ये तिथं पण तेलाचे डाग लागलेले असतात, तर ते पण मी व्यवस्थित आता पुसून घेते. आणि आता हे ओव्हन मी आहे ना ओपन करून बघते काही कचरा वगैरे आहे का नाही. आता हे मायक्रोवेव्ह मी आहे ना ओपन करून बघितलं तर काही वाटलं मला म्हणून मी लगेच पुसून घेते. आणि ते पुसून घेतल्यानंतर कसं किचन एकदम चकाचक दिसतो. तर स स्वयंपाक झाल्याच्यानंतर किचनचं मी ऑलरेडी वरचं आवरून घेतलं होतं. आणि आता हे स्पूनचं सेक्शन आहे आणि इथे मी ना सगळे स्पून काढून घेते आणि व्यवस्थित सगळं पुसून घेते. आणि ते कसं एकदम किचनच्या खालीच असल्यामुळे काय होतं, माझे ना पटकन हात जातो, कधी कधी काही हाताला लागलेलं असतं तर मग ते पटकन आहे ना ते स्पूनच्या सेक्शनमध्ये असं पड पडतं कधी कधी. तर मग मी हे व्यवस्थित आहे ना पुसून घेते, म्हणजे कसे स्पून पण व्यवस्थित आहे ना सेट झालेले असतात. रॅप पेपर आहे, काय सिल्वर पेपर आहे तर ते पण मी व्यवस्थित ठेवते. आणि काही बाकीच्या लायटर वगैरे आणि छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या ड्रॉवरमध्ये मी ठेवत असते. आणि हे जे सेक्शन आहे हे भांड्यांचं आहे जे डेली मी वापरते, तर ते भांडे मी व्यवस्थित ठेवते. काही मिक्सरचे भांडे माझे रोजचे वापरायचे असतात ते पण मी वरच्या साईडलाच ठेवते. आणि लगेच मला तेलकट असे डाग दिसला का ते पण मी लगेच पुसून घेते. आणि माझं कसं किचन व्हाईट असल्यामुळे कसं ते पटकन डाग दिसतात. आणि हे खालचं जे ड्रॉवर आहे इथे मोठे मोठे भांडे ठेवते मी, म्हणजे कुकर वगैरे ठेवते किंवा जास्त जे भांडी मी वाप-, वापरत नाही ते त्या सेक्शनला ठेवत असते. मिक्सर पण माझा तिथंच ठेवलेला असतो. आणि आता हे जे दिसतंय ना मला व्यवस्थित असं वाटतंय का भांडी इकडे तिकडे झालेली आहे, तर ती पण मी व्यवस्थित अशी सेट करून घेते आणि ते पण वरच्यावर पुसून घेते. इथे मिक्सर पण मी व्यवस्थित पुसते. तर या सेक्शनला ना मी छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पिंक सॉल्ट, काही अख्खे गरम मसाले ते ठेवलेले आहे. त्याच्या वरचे झाकणं पण मी अशा वरच्यावर पुसून घेते व्यवस्थित, कारण की त्याचा पण खूप वापर होतो. म्हणजे मला काही मसाले वगैरे घ्यायचे असले तर मग ते सेक्शन जास्त ओपन केलं जातं. आणि इथे माझा मसाल्यांचा डबा म्हणजे आपला जिरे मोहरी आहे ना मसाल्याचा डब डबा आहे तर तो काढते. आणि तिथे कसं कधी कधी आपण मसाले भरतो त्या डब्यामध्ये तर काही मसाले पडतात, मग ते खालचं आहे ना सगळं मी व्यवस्थित पुसून घेते. आणि इथे तेलाचं पण भांडं आहे आणि इथे छोटासा खलबत्ता आहे ते वरच्या सेक्शनला मी ठेवलेला आहे. घाई गडबडीमध्ये तो खालच्या सेक्शनला ठेवला गेला होता, तर इथे व्यवस्थित पुसून घेते, कारण की तिथे आपण मसाले वगैरे सगळं ठेवतो तर ते पडलं जातं, जिरे मोहरी पडल्या जातात. त्याचं वरचं झाकण पण मी असं पुसून घेतलेलं आहे आणि ते पण व्यवस्थित ठेवून दिलं मी. आणि इथे सीझर आहे ती पण मी ठेवून दिली, कारण की ते काप काय कापायचं वगैरे असेल तर ते पण मग लवकर सापडायला पाहिजे म्हणून मी तिथं ठेवलेलं आहे. आणि हे सगळं माझं असं व्यवस्थित पुसून झालेलं आहे. आणि असं जर केलं ना तर यांना किचन खरंच खूप मेंटेन राहतं.
तर किचनचं सगळं आवरून झालेलं आहे. आणि हे जर तुम्ही आहे ना रोज केलं किंवा एक दिवस आड केलं ना तर मग जिथल्या तिथं वस्तू राहतात आणि किचन खराब होत नाही, जागच्या जागी वस्तू ठेवल्या जातात. स्वयंपाकामध्ये आपण इतकी घाईगडबड करतो ना, त्यामुळे ना तेलकट हात लागले जातात. तर मग तसं होऊ नये म्हणून मग मी या किचन टिप्स आहे ना फॉलो करत असते. तर मला असं वाटलं तुम्हाला सुद्धा शेअर कराव्या म्हणून मग मी तुम्हाला दाखवल्या. तर तुम्हाला जर हेल्प झाली थोडीशी तरी तरी पण मग चांगली गोष्ट आहे. आणि खूप दिवसापासून मला विचारत होते सगळे, ताई तुझ्याकडे कुकर किती आहे? तर माझ्याकडे तीन कुकर आहे. तर सगळ्यात अगोदर दोन स्टीलचे आहे आणि एक ॲल्युमिनियमचा आहे. तर हा जो कुकर आहे ना, हा कुकर नऊ वर्षापूर्वीचा आहे, म्हणजे हा कुकर माझ्या लग्नातला आहे आणि हा प्रेस्टीजचा आहे. तर हा कुकर मी खूप वापरला, खूप वापरला. तर हा कुकर नऊ वर्षापूर्वीचा आहे. आणि त्यानंतर हा जो कुकर आहे ॲल्युमिनियमचा, भरपूर जणांना हा कुकर खूप आवडतो. तर हा कुकर सात वर्षापूर्वीचा आहे. जेव्हा मी हडपसरला राहत होते तर तेव्हा हा कुकर मला खूप आवडला होता आणि तेव्हा अशी सात वर्षापूर्वी ही नवीनच डिझाईन आली होती. तर मग मी मला हा रेड कलर खूप आवडला होता आणि हा ॲपलसारखा दिसत होता. तर म्हणून म्हटलं मला हा घ्यायचा आहे. हा कुकर पण सात वर्षापासून आहे ना मी खूप वापरला आणि भरपूर जण मला हे पण म्हणत होते का ॲल्युमिनियमचे ना जास्त भांडी वापरायची नाही, चांगली नसतात. पण माझ्याकडे ॲल्युमिनियमची जास्त भांडी नाही, कुकरच आहे सगळ्यात जास्त माझ्याकडे ना सगळ्या स्टीलच्याच, ऑलमोस्ट नाईंटी नाईन पर्सेंट ना स्टीलच्याच आहे माझ्याकडे वस्तू. आणि हा जो कुकर आहे हा पण मी खूप वापरते. स्पेशली मला जर पुलाव, मसाले भात असं काय भाताचे प्रकार करायचे असले ना तर या कुकरमध्ये करते. हा कुकर मी मागच्याच वर्षी घेतला होता आणि मी तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा शेअर केला होता. तर हा कुकर पण मला खूप आवडतो आणि स्पेशली भात बनवायचा असला तर याच्यामध्ये भात एकदम असं नाही की या कुकरमध्ये ना मोकळा भात होत नाही, पण मला आहे ना भात बनवायचा असं काही खिचडी किंवा पुलाव असं काही मटर पुलाव बनवायचा असं नाही याच कुकरमध्ये बनवते, कारण की मला याच्यामध्ये बनवायला आवडतं. तर एवढे तीन कुकर आहे माझ्याकडे. आणि याच्या याच्यामध्ये जी भांडी आहे ना स्टीलची ती पण आहे माझ्याकडे, पण हे खराब झाल्यामुळे मला वरण भाताचे ना ते आतमधले जे डबे असतात ना ते सुद्धा असं लावता येत नाही. तर खूप रिक्वेस्ट येत होती तर म्हणून मग हे तुम्हाला दाखवलं. चला मग ह्या सगळ्या गोष्टी वस्तू ठेवून देते मी. आणि माझं किचनचं पण सगळं आवरून झालं, किचन एकदम चकाचक दिसते. आणि अजून बाकीचे जे कपडे वगैरे आहे ते वॉश करायचे आहे आणि ते नंतर करून बोलते तुमच्यासोबत. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे दुबईवरून आम्ही भरपूर शॉपिंग केली होती. तर तिथून मी कफ्तान घेतलं होतं दहा दिरमला, म्हणजे दोनशे वीस दोनशे तीस रुपयाला. आणि ते मी माझे ड्रेस मटेरियल पण होते त्या बॅगमध्ये ना मी हे कफ्तान ठेवलं होतं. आणि आता जस्ट आवरावर केली मी आणि त्यामध्ये मला हे दिसलं आणि मला ना ॲक्च्युली विसर पडला होता की मी हे कफ्तान पण घेतलेलं आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे अजून मी वेअर करून सुद्धा बघितलं नाही का मला चांगलं दिसतंय का नाही, किंवा मी कारण की हे मी पहिल्यांदा असं पॅटर्नचं मी पहिल्यांदाच घेतलं आणि मी विचार केला अरे हे मी घालूनच बघितलं नाही आणि आपल्याला कसं दिसतंय हे पण आपण बघितलं नाही. आणि मला असं वाटतं कधी कधी भरपूर लोकांच्या वेळेस म्हणजे भरपूर लोकांच्या बाबतीत असं होत असेल आपण घेऊन ठेवतो आणि कामाच्या गडबडीमध्ये आपल्याला लक्षातच राहत नाही. तसंच माझं अगदी झालं. तर मी म्हटलं चला ॲटलिस्ट मी वेअर करून तर बघते मला कसं दिसतंय. आणि हा लाईट कलर घेतला होता मी, माझ्याकडे रेड, ब्ल्यू, ब्लॅक, रेड आणि असे वेग ते कलर माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण हा कलर मला एकदम सोबर आणि एकदम लाईट कलर वाटला, ऑफ व्हाईट कलर आणि येलो कलर, तर मग मी हा घेतला होता. तर आता मी हा फायनली आता वेअर करते आणि मला कसा दिसतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला, तर फायनली कफ्तान घातलेला आहे आणि असं पॅटर्नचं मी फर्स्ट टाइमच घातलेला आहे, त्यामुळे मला थोडंसं वेगळं वाटतं. नाही तर नॉर्मली मी स्वेटशर्ट घालते, टी शर्ट्स आणि माझे योगा पॅन्ट्स असतात किंवा लेगिन्स असतात तेच घालत असते मी, आणि नाईट ड्रेसेस घालत असते मी. पण हे असं टाईपचं मी पहिल्यांदा घालते आणि मला थोडं वेगळं वाटतं आणि थोडं लूज लूज आहे. आणि अजून मी मिररमध्ये सुद्धा बघितलेलं नाही. आणि कसं वाटतंय मनोजलाच विचारते मी.
ठीक आहे, छान वाटतंय.
<laughs> हो ना,
थोडं वेगळं आहे म्हणजे, पण मग चांगलं आहे, काहीतरी वेगळं.
हो ना. चला आता मिररमध्ये बघते मी. ते गाऊन गाऊन टाईप वाटतंय नाही का, ना?
हो, गाऊनसारखंच आहे थोडं ते.
हो ना, ठीक आहे, पण छान आहे. थोडंसं वेगळं पण ट्राय केलं पाहिजे नाही का. नॉर्मली आपण जे नाईट ड्रेसेस आणि ते स्वेटशर्ट, टी शर्ट्स तर घालतच असते, आणि आता आणि हे घालून तर बाहेर तर जाऊ शकत नाही, हे की नाही, कारण की हे घरात घालण्यासाठीच आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मला हा कफ्तान सूट होतोय का नाही ते पण सांगा. तर चला मग आता परत कपडे चेंज वगैरे करून घेते आणि चहा वगैरे ठेवते. आणि आता वाजलेले आहे चार. चला, आणि मस्त ऊन पण पडले ते पण तुम्हाला दाखवते. खूप दिवसानंतर वातावरण दाखवते तुम्हाला. काल इतका सकाळी पाऊस पडत होता, पण आजचं वातावरण थंड आहे, पण हलकंसं ऊन पण पडलेलं आहे. चला, थंडी वाजते आता. आणि इतका छान प्रकाश येतोय ना किचनमध्ये. आणि या यावेळेस आहे ना मी ना असं किचनचं असं जे शटर असतं ना ते ओपन करते आणि खूप छान सूर्यप्रकाश येतो. पण जसं जसं आहे ना तो दिवस मावळतो ना तर मी हे शटर खाली घेते, कारण की बाहेरून आहे ना हे किचनमधलं सगळं दिसतं त्यामुळे. पण आता आहे ना खूप छान वाटतंय आणि लाईट पण लावायची गरज नाही पडत. पण आता मी व्हिडिओ शूट करते त्यामुळे मी लाईट लावली, नॉर्मली मग मी लाईट नाही लावत. आणि आता नेहमीसारखा आपला चहा ठेवते मी, वेलचीचा चहा. आणि स्प्रिंग सीझन स्टार्ट झालेला आहे आणि लवकरच आपण आता छान छान झाडं लावणार आहोत गार्डनमध्ये, घरामध्ये, इंडोर आणि आउटडोअर सगळे छान प्लांट्स लावणार आहोत. गारा पडताय, हे बघा, हे बघा इतका जोरात पडतोय ना, बापरे, थोडा गारांचा पाऊस पडतोय. आणि बघा तुम्हाला जमिनीवर पण दिसत असेल, तुम्हाला दाखवते जाऊन, हे बघा.
असं वातावरण बदलतंय ना, त्यामुळे ना इतका इतकी तब्येत खराब होते ना. हे बघा. तर आता वाजलेले आहे सव्वा पाच आणि मनोज गेलेले आहे परीला आणि बेलाला आणायला. आणि खूप दिवसांपासून मला रिक्वेस्ट येत होती की तू कुकरमध्ये ना झटपट वरण कसं बनवते, तुरीचं वरण कसं बनवते, तर प्लीज मला दाखव ती रेसिपी. आणि मी नेहमी ना वरण बनवायचं असेल ना तर कुकरमध्येच बनवते. नॉ-, नॉर्मली आपण काय करतो, वरण भाताचा कुकर लावतो, त्यानंतर मग वरण वेगळं घेतो, नंतर वेगळी फोडणी देते. तर मी तसं न करता एका साईडला भात लावते आणि एका साईडला पटकन आहे ना, अं, वरण बनवते कुकरमध्ये. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण असं कुकरमध्ये बनवलेलं वरणच मला खूप आवडतं. वेगळं फोडणी द्या, त्याला ना थोडासा एक्स्ट्रा टाइम लागतो त्यामुळे, आणि खूप टेस्टी लागतं हे वरण, कारण की ना कुकरमध्ये ना पूर्ण शिजत असतं ते, त्यामुळे. तर खूप रिक्वेस्ट येत होती या व्हिडिओ म्हणजे या रेसिपीसाठी, तर म्हटलं चला झटपट तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला सुद्धा आहे ना ही रेसिपी आवडणार, तुम्ही सुद्धा लवकर ट्राय करा. पटकन जर वरण भात बनवायचा असेल आपल्याला एका साईडला भात टाका आणि मस्त कुकरमध्ये आहे ना वरण लावून द्या, लगेच प-, वीस पंचवीस वीस पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होऊन जातं ते फोर टू फाईव्ह विसल्समध्ये. चला आता मी वरण बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी छोटा टोमॅटो घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, मिरच्या आहे, लसूण आहे आणि फोडणीसाठी आपल्याला हळद आणि जिरे मोहरी लागणार आहे. आता कुकरमध्ये मी ऑलरेडी ना तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापल्याच्या नंतर आपल्याला जिरे मोहरी टाकायचे. तर तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि छान तडतडली आहे. यामध्ये जिरे टाकायचे आपल्याला, कढीपत्ता टाकलेला आहे, यामध्ये भरपूर असा लसूण टाकायचा आहे. छान, छान ठेचून घेतलेला आहे लसूण मी. आणि त्यामध्येच आता हिरवी मिरची आणि लगेचच आपल्याला ना कोथिंबीर टाकायची आहे. आता कोथिंबीर टाकल्यामुळे काय होतं, तेलामध्ये छान परतवले जाते ती कोथिंबीर आणि टेस्ट खूप छान येते. तर लसूण आहे ना हलकासा गोल्डन ब्राऊन झाल्याच्यानंतर टोमॅटो आत्ताच टाकून द्यायचे, छान परतून घ्यायचं दहा ते पंधरा सेकंद. तर दहा ते पंधरा सेकंद मी टोमॅटो परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये हळद टाकते, छान मिक्स करून घ्यायचं. आणि ही जी तुरीची डाळ आहे ती दोन ते तीन पाण्यात मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही टाकायची आता. आणि तुम्हाला जेवढं वरण पाहिजे, म्हणजे पातळ पाहिजे, मीडियम पाहिजे, घट्ट पाहिजे, त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मला मीडियम आवडतं तर त्यानुसार मी पाणी टाकणार यामध्ये. तर मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आता. तर मीठ टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये चार ते पाच यांना शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला आणि मध्ये चेक करायचं, नाही झालं असेल तर मग अजून एक, एक शिट्टी एक्स्ट्रा घेतली तरी चालेल.
तर वरण कुकरमध्ये लावलेलं आहे. तर एका साईडला मी ना छान आहे ना बटाट्याच्या काचऱ्या बनवणार आहे. त्या दिवशी ना मी बनवल्या होत्या ना, तर परीला खूप आवडल्या. तर तिने परत आहे ना मला रिक्वेस्ट केली का मम्मा तू मला बनव, ती बटाट्याची भाजी मला खूप आवडली होती. तर मग ती बनवते. एकदम सिम्पल आहे आणि त्यामुळे थोडी जास्त बनवणार आहे. म्हणजे वरण भात, बटाट्याच्या काचऱ्या आणि चपात्या असं सिम्पल जेवण असणार आहे आणि लवकर होऊन जाणार. आता फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहे आणि भाजी बनवायची राहिली. तर दुपारी मी चपात्या केल्या होत्या, तर आता किती आहेत त्या बघते मी आणि त्यानुसार मग मी पीठ मळणार. तर इथे छान बटाट्याच्या काचऱ्या होत आलेल्या आहेत. आणि कोणी आहे ना वेगळ्या पद्धतीने बनवतं, म्हणजे कोणी आहे ना तांदूळ, तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून आहे ना असं त्याला त्याचं कोटिंग करतात आणि मग शालो फ्राय करतात. तशी पण बनवतात, पण मला तशी नाही आवडत, मला अशी आवडते. आणि परीला मी एकदा एकदा दोनदा बनवली, तिला इतकी आवडली ना, तर मी विचार केला चला परत बनवते. तिने परत सांगितलं मम्मा बनव. आणि ते ऑलरेडी आपलं वरण झालेलं आहे, दाखवते तुम्हाला. जरा कुकर गार झालेला आहे, बघा मस्त असं वरण झालेलं आहे एकसारखं. जर असं वाटतच असेल ना, थोडीशी डाळ अशी नरम झालेली असते पण थोडी अख्खी दिसते, तर मग या मॅशरने ना असं करून घ्यायचं एकसारखी आणि छान डाळ ना घातल्या जाते. हे बघा वरण तयार आहे कुकरमधलं आणि खूप छान आणि टेस्टी लागतं आणि भरपूर कोथिंबीर टाकायची. हे बघा, आणि एकदम मला मीडियम पाहिजे होतं, ते बघा मीडियम बनवलेलं आहे मी. तर तुम्हाला हे कुकरमधलं वरण कसं वाटलं मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा जर झटपट वरण भात बनवायचा असेल तर. आणि परिबेला ऑलरेडी आलेले आहेत आणि त्यांना आता मी लवकर स्वयंपाक का बरं करते, त्यांना ना खूप भूक लागून जाते म्हणून. तर चला आता पाच मिनिटात चपात्या पण होऊन जाणार आणि आम्ही लवकरच जेवण करायला बसणार आहोत साडेसहापर्यंत. आणि मला विचारतात तू एवढं लवकर जेवण का बरं करते, मी खूप वेळ सांगितलेलं व्हिडिओमध्ये, लवकर जेवण केलं तर कसं जेवण डायजेस्ट होतं आणि तुम्ही जेव्हा झोपतात तर तेव्हा हेवी वाटत नाही आणि तुमचं वजनसुद्धा वाढत नाही. म्हणून मग जेव्हा ट्राय करा, तुम्हाला जेव्हा पॉसिबल होईल लवकरात लवकर जेवण करा. आणि लवकर जेवण झालं आणि घरातलं आवरलं ना तर कसं मुलांना पण वेळ देता येतो, स्टडी करता येते मुलांसोबत, म्हणजे त्यांची स्टडी घेता येते आणि लवकर वेळेवर झोपवता पण येतं. तर हे सगळं माझं प्लॅनिंग असतं, त्यानुसार मी या गोष्टी करत असते. चला, तू फक्त खेळतीये, सगळ्यांना हॅलो कर, फ्लँक किस दे.
हॅलो.
<laughs> तर स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी पाच मिनिटात त्यांना खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी पण बनवलेली आहे. यामध्ये मी खोबरं घेतलं, भाजले शेंगदाणे घेतले, लसूण घेतला, मीठ घेतलं आणि लाल मिरची पावडर घेतली आणि छान ग्राइंड करून घेतलं.
Mama, mama.
आणि खूप पौष्टिक आहे ही चटणी आणि तोंडी लावायला खरंच खूप छान आहे. वरण भात काय किंवा अशी भाजी आवडत नसेल तर मग ही चटणी खाऊ शकतो. भात आहे इथे, अजून वेगळा भात आहे इथे. आपलं कुकरमधलं वरण एकदम छान हे बघा. आणि इथे आहे आपल्या बटाट्याच्या काचऱ्या मस्त.
नाही, मला खायचं.
हां हो, परीला आता कंट्रोल होत नाही. आणि इथे आपल्या नेहमीसारख्या चपात्या. आणि आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
हो, आणि परी जे एक अ, तिचं मॅथ्सचं ॲप आहे जे स्कूलमध्ये मिळालेलं आहे तिला,
हो,
हा.
तर ते ती करते मॅथ्सचं ना, सॉल्व करतायत ना पझल्स. आणि बेला काय म्हणत होती तू?
चटणी पाहिजे तिला.
तुला काय पाहिजे?
मस्त पाहिजे.
टेस्ट करून दाखव, टेस्ट कर.
पण चटणी तिखट आहे ना बेला खूप.
एवढं तिखट नाहीये.
एवढं तिखट नाही पण कसं आहे मग सांग ना.
छान आहे.
छान आहे, पण तुझे एक्सप्रेशन असे राहतात बे बेला का तुला आवडलंच नाहीये.
आवडतोय.
आवडतंय मग सांग ना छान आहे, टेस्ट कर ना
मग आता हे तू
छान आहे.
परत. मग टेस्ट तर कर परत.
आणि हे लंच बॉक्स घेऊन कुठे चालली तू?
मी ते नाही पण ला इथे जाते.
तू कुठे चालली का मग?
नाही.
टेस्ट कर परत, टेस्ट कर, कर टेस्ट. हम्म कसं आहे?
छान आहे.
छान आहे हे.
खायचं.
<laughs> त्याचा खूपच कंटाळा आला तिला रिव्ह्यू द्यायला नाही का.
दीदी हे ये. नाही
चला, तर बेला तिच्या लंच बॉक्समध्ये जेवण करते ना बेला. तिचं म्हणणे मला याच लंच बॉक्समध्ये जेवण करायचं. तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे का आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर आहे, त्यांचं नाव शीतल आहे. तर त्यांचे हजबंड ए सी रिलेटेड कामं करतात, म्हणजे ए सी रिपेअरिंगचे वगैरे कामं करतात आणि ते पुण्यात असतात. तर त्यांना फायनान्शियल हेल्प हवी आहे. तर मला असं वाटतं त्यांच्याकडनं जर हे कामं करून घेतलं तर तेवढंच त्यांना फायनान्शियल हेल्प होईल. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर कोणी पुण्यात राहत असतील आणि जर तुम्हाला हे जे कामं करून घ्यायचे असतील तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा, नक्कीच त्यांना हेल्प होईल. आणि मी हे का बरं सांगते, कारण की ते पैसे मागत नाहीये फायनान्शियल हेल्पसाठी, तर त्यांना असे कामं करून आहे ना त्यांना त्यांची परिस्थिती सुधारवायची आहे. अगोदर पण मी तुम्हाला एका यूट्यूब फॅमिली मेंबरबद्दल सांगितलं होतं का ते घरगुती मसाले बनवतात, तर तुम्ही त्यांच्याकडनं घ्या, म्हणजे तेवढाच त्यांना आधार मिळेल. म्हणून मला असे जे कमेंट्स येतात ना इंस्टाग्रामवर वगैरे, तर मला ना असं वाटतं का नाही मला यूट्यूबद्वारे ना मी तुमच्यापर्यंत हे या गोष्टींना पोचवाव्यात. तर त्यांचा मी नंबर आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन टाकेन आणि नक्कीच जर तुम्हाला तुमच्याकडे कामं असतील तर ते त्यांना द्या ए सी रिलेटेड. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.